नमस्कार. आज मी दिघंची जिल्हा परिषद गटाचा अधिकृत उमेदवार म्हणून आज मी दिघंची जिल्हा परिषद गटात या ठिकाणी फिरत असताना मला वाटते आता 10 वाजलेत, पण सकाळपासून मतदार प्रत्येक बूथ केंद्रावरती मी त्या ठिकाणी जाऊन भेट देऊन मला वाटते सगळ्यांचा प्रतिसाद एकदम मतदारांचा अतिशय चांगला आहे. आतापर्यंत मला वाटतं 5-5.5% मतदान त्या ठिकाणी झालेलं आहे. नक्कीच दिवसभरात जास्तीत जास्त मतदान होईल ही अपेक्षा मी मतदारांकडून ठेवलेली आहे आणि सगळ्यांनीच जास्तीत जास्त मतदान करण्यासाठी सगळ्यांनी बाहेर पडावं आणि मतदानाचा हक्क त्यांचा त्यांनी लोकशाहीच्या मार्गाने त्या ठिकाणी बजावावा.
नमस्कार, आज आपण आहोत दिघंची जिल्हा परिषद गटातील दिघंची हायस्कूल दिघंची या मतदान केंद्रावर आणि या ठिकाणी दिघंची गावचे माजी लोकनियुक्त सरपंच अमोलदादा मोरे आपल्यासोबत आहेत. तब्बल दादा तब्बल 7.5 वर्षानंतर हे जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक होत आहे. मतदारांचा उत्साह त्या पद्धतीनं सकाळपासून दिसतोय, तुम्ही काय सांगचाल?
खूप उत्साह आहे आज लोकांमध्ये, कारण सकाळपासून जर वोटिंग पर्सेंटेज बघितलं तर माझ्या मते चांगल्या प्रकारे वोटिंग पर्सेंटेज आहे आणि हे शेवटी दिवसाच्या शेवटी अतिशय चांगल्या प्रकारे मतदान होईल. लोकांमध्ये उत्साह आहे फार, परिवर्तनाची लाट असल्यासारखी आहे, कारण जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये मागची जी बॉडी सत्ता होती त्यांच्या विरोधात लाट आहे, त्यामुळं आटपाडी तालुक्यात नक्कीच बदलाचं चित्र आहे. मी दिघंचीकरांना मनापासून आवाहन करेन की सगळ्यांनी या लोकशाहीच्या उत्साहामध्ये सहभागी होऊन त्यांचा मतदानाचा अधिकार आहे तो सर्वांनी बजवावा. कुणालाही मतदान द्या, पण मतदान करून घेतलं पाहिजे, लोकांनी मतदान केलं पाहिजे. मतदान तुम्ही केलं तर चांगले लोकप्रतिनिधी निवडून येतील आणि आपल्या भागातली सर्व कामे होतील असं माझं एक मत आहे.
सकाळच्या सुरुवातीच्याच काळामध्ये काहीसा प्रॉब्लेम आला होता, त्यामुळे मतदान उशिरा प्रक्रिया सुरू झाली. त्याविषयी तुम्ही माहिती घेतली का?
माहिती घेतली आहे. टेक्निकल प्रॉब्लेम होता थोडासा, परंतु एक 5-10 मिनटं लेट झालं, पण मतदान अतिशय व्यवस्थित सुरळीत चालू आहे. प्रशासन अतिशय चांगल्या प्रकारे काम करत आहे, लोकांमध्ये पण उत्साह आहे आणि प्रशासनाची सुद्धा साथ आहे.
मतदान करताना लोकांची काही गैरसोय वगैरे होते का?
नाही, गैरसोय काय नाही. आम्ही त्यासाठी पूर्वोत्तर तयारी सर्व काल बघितलेली होती. अतिशय चांगल्या प्रकारे तयारी प्रशासनाने केलेली आहे आणि मी प्रशासनाचा धन्यवाद देतो की त्यांनी एवढ्या मोठ्या लोकसंख्येच्या गावामध्ये सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी तयारी केलेली आहे.
7 ते 7.5 वर्षानंतर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक होत आहे आणि मतदारांचा उत्साह खूप चांगल्या पद्धतीनं आहे. तुम्ही महिला मतदार आहेत, त्यांना काय आवाहन करसाल?
महिलांना एकच आव्हान राहील की आपण प्रत्येकानं घरातनं बाहेर पडून स्वतः आपला मतदानाचा हक्क दाखवला पाहिजे आणि यातून आपल्याला जे मोदी सरकारने आपल्यासाठी जे योजना तयार केली त्याचा आपल्या सगळ्या महिलांना लाभ झालेला आहे आणि इथून पुढे पण राहत जाईल. त्याचा फायदा लक्षात घेऊन सगळ्यांनी घरात न बसता प्रत्येकाने आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे, एवढंच मी या निमित्त तुम्हाला सांगू शकते.